बिहारमध्ये निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि देशाच्या राजकारणातले एक दीर्घकालीन नेतृत्व म्हणून नितीश कुमार यांच्या नावावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. 9 वेळा आतापर्यंत त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि आता कदाचित 10व्यांदा सुद्धा ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत, कारण नितीश कुमार यांच्याच नेतृत्वात एनडीएला बिहारमध्ये मोठं बहुमत मिळालंय. पण दुसरीकडे बिहारच्या राजकारणाची सद्यस्थिती जर आपण पाहिली तर एकीकडे लालू प्रसाद यादव यांचा मुलगा तेजस्वी आणि तेज प्रताप हे दोघंही राजकारणात आहे, रामविलास पासवान यांचा मुलगा चिराग पासवान राजकारणात आहे, पण त्याच वेळेला नितीश कुमार यांचा मुलगा nishant kumar हा राजकारणात दिसत नाही. त्यामुळे या विषयाची चर्चा नक्कीच होते. त्यामुळे नितीश कुमार यांचा मुलगा कोण आहे, तो काय करतो, त्याची संपत्ती किती आहे, तो राजकारणात आहे का नाही तर का नाही आहे, असे इंटरेस्टिंग प्रश्न सध्या इंटरनेटवर सर्च होत आहेत. याच प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी सुधीर, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. नितीश कुमार यांच्या मुलाचं नाव आहे nishant kumar. काही दिवसांपूर्वीच निवडणुकीच्या धामधुमीत निशांत यांच्या राजकारणातल्या एंट्रीबद्दलच्या वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या होत्या, अंदाज बांधले जात होते, मात्र त्यांना उमेदवारी न मिळाल्यानं त्या चर्चांना तिथंच ब्रेक लागला. nishant kumar कोण आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. nishant kumar यांची जर आपण आतापर्यंतची कारकीर्द पाहिली, त्यांचा पूर्ण आयुष्याचा प्रवास पाहिला तर 20 जुलै 1975ला बिहारमध्ये त्यांचा जन्म झाला. नितीश कुमार आणि मंजू सिन्हा यांचे ते एकुलते एक पुत्र आहेत. 2007 मध्ये त्यांची आई मंजू सिन्हा म्हणजे नितीश कुमारांच्या पत्नीचं निमोनियामुळे निधन झालं. nishant kumar यांचं लहानपण बिहारमध्ये गेलं. सुरुवातीला त्यांनी पाटण्यातील सेंट करेन स्कूलमध्ये शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर मसुरीतील मानव भारती इंडिया इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांना पुढचं शिक्षण करण्यात आलं आणि नंतर त्यांनी मेसरामध्ये बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, ज्याला BIT म्हटलं जातं, तिथून त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगची पदवी घेतलेली आहे. 2017मध्ये nishant kumar यांनी एकदा बोलताना सांगितलं होतं की त्यांना राजकारणात येण्याची इच्छा नाहीये, त्याऐवजी ते आध्यात्मिक मार्गावर जाणं पसंत करतील. nishant kumar म्हणाले होते, मला राजकारणात रस नाहीये किंवा या क्षेत्राबद्दल कोणतंही ज्ञान नाहीये, माझं पहिलं प्रेम हे अध्यात्म आहे आणि सध्या मी अध्यात्माच्या मार्गावर चालतोय, असं nishant kumar म्हणाले होते. सामाजिक जीवनापासून दूर असलेले nishant kumar यावर्षी जानेवारीपासून काही कार्यक्रमांमध्ये दिसायला लागले, सहभागी व्हायला लागले. त्यांनी बऱ्याचदा आपल्या वडिलांच्या पक्षासाठी मतं सुद्धा मागितलेत आणि नंतर पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसह ते वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांच्या समारंभांमध्ये, होळीमध्ये विशेषतः दिसले. जूनमध्ये त्यांनी वडिलांसोबत बख्तियारपूरमध्ये नदीकाठच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन केलं होतं. त्यावेळेसची त्यांची उपस्थिती महत्त्वाची मानली गेली होती. अलीकडे निशांत यांनी प्रमुख सरकारी निर्णयांमध्ये आणि राजकीय घडामोडींमध्ये जवळून सहभाग घेतला अशी चर्चा आहे. त्याचबरोबर त्यांनी मागच्या काही दिवसात राम मनोहर लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांच्यासारख्या समाजवादी आयकॉनच्या कार्यांचाही अभ्यास केलाय असं सध्या माहिती समोर आलेली आहे. nishant kumar यांची संपत्ती नेमकी किती आहे, तर निशांत कुमारांकडे जवळपास 3.61 कोटी रुपयांची संपत्ती, ज्यामध्ये 1.63 कोटी रुपयांची जंगम आणि 1.98 कोटी रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. त्यांच्या आईनं बरीचशी संपत्ती त्यांच्या नावावरती हस्तांतरित केली अशी माहिती PTI कडून समोर आलेली आहे. एकूणच सध्या बिहारमधील जी परिस्थिती पाहिली तर नितीश कुमार यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेलं दिसतंय. नितीश कुमार यांचं दुसरीकडे वय आणि प्रकृती जर पाहिली तर भविष्यात त्यांना आपला राजकीय उत्तराधिकारी जाहीर करावा लागणार आहे. त्यामुळे Nishant Kumar हे राजकारणात येणार का, तेच नितीश कुमारांचे उत्तराधिकारी होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या सगळ्या घडामोडींबद्दल, Nishant Kumar यांच्या भवितव्याबद्दल, बिहारच्या राजकीय भवितव्याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही कमेंट करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी लोकमत पाहत राहा.